ओम शांती. Satvik pakwanमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. या एकाच व्हिडिओतून मी दाखवते नाश्त्याचे असे तीन व्यंजन की जे पौष्टिकही आहेत आणि कमी तेलामध्ये देखील बनवलेले आहेत. ते कोणते आहेत ते पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा, कुठेही स्किप करू नका. इन्ग्रेडियंट्स तेच असतील पण नाश्ते वेगवेगळे बनतील आणि कडधान्यांचा असल्यामुळे यामध्ये प्रोटीनची मात्रा खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
माझे आजतागायतचे जे काही व्हिडिओ आहेत तर त्यांची लेंथ खूप कमी आहे, 5 ते 6 मिनिट, जास्तीत जास्त 7 मिनिट.
हा पहिलाच व्हिडिओ आहे जो की 12 मिनिटांचा आहे, म्हणून जास्त वेळ न दवडता आपण वळूयात नाश्त्याकडे.
या ठिकाणी मी 1 वाटी मूग घेतले, अर्धी वाटी चणे आणि त्यापेक्षाही कमी सोयाबीन घेतलेले आहे. आता हे कडधान्य आपण या प्रमाणातच घेतलं पाहिजे असं काही नाही, यातलं कुठलंही कडधान्य आपण कमी जास्त घेऊ शकतो. आणि 7 ते 8 तास याला भिजत घातलेला आहे, छान भिजलेले आहेत. आता पुन्हा एकदा मी याचं पाणी काढून घेते आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. भिजत घालताना सुद्धा हे चांगले धुवून घेतलेले होते. या ठिकाणी एक गोष्ट सांगायची राहून गेली, ती म्हणजे सोयाबीनचं प्रमाण जे आहे बाकीच्या कडधान्याच्या तुलनेत खूप कमी ठेवायचं. आणि आता या ठिकाणी मी घेतलेला आहे 1 वाटी पोहे. जे पोहे आपण नाश्त्यासाठी बनवतो तेच पोहे घेतले. हे पोहे 2 पाण्याने स्वच्छ धुवून तसेच ठेवून देते, म्हणजे ते थोडेसे मऊ होतील.
आजच्या नाश्त्यातील पहिलं व्यंजन आहे ते म्हणजे कमी तेलातले पकोडे.
आता तसं पकोडे आपल्याला तळल्याशिवाय होत नाहीत, पण मी कमी तेलामध्येच हे पकोडे बनवणार आहे. सगळ्यात आधी आता आपल्याला मिक्सरचा पॉट घ्यायचा आहे आणि ही कडधान्य आहेत ही मिक्सरमधून वाटून घ्यायची.
डाळ वाटताना त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आपल्याला ही जास्त महीन पेस्टही काढून घ्यायची नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही, मीडियमच ठेवायचं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रवाळ असं झालेलं आहे आणि आपल्याला असंच पाहिजे. आणि मी या ठिकाणी आता सगळी कडधान्य वाटून घेते.
आता पोहे आपले चांगले भिजलेले आहेत, पोह्यांनाही आपण मिक्सरमधून काढूया, म्हणजे तेही चांगले महीन होतील आणि या आपल्या सगळ्या कडधान्याच्या वाटणाला बाइंडिंग येईल. थोडंसं पाणी घालून घेतलं आणि या पोह्यांची पेस्ट काढून यामध्ये टाकून घ्यायची.
थोडंसं कडधान्य मी ठेवून दिलं होतं, ते यासाठी की यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या, त्यामध्ये आलं घालायचं आणि कोथिंबीर घालून हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आणि बाकीची जी काही पेस्ट वाटून घेतलेली आहे त्यामध्ये हे घालून घ्यायचं. आता ही पेस्ट वाटून झालेली आहे, ती आपण या कडधान्याच्या पेस्टमध्ये घालून घ्यायची आणि यामध्ये काही थोडेसे मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये घालायचं हाफ टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल मिरचीची पावडर, 1 टीस्पून अख्खं जिरं. आता मी हे 2 चमचे घालते हाफ टीस्पून असल्यामुळं, आणि 1 टीस्पून चिली फ्लेक्स, पाव टीस्पून हिंग, हिंग घालणं अत्यावश्यक आहे, आणि 2 टेबलस्पून तीळ घातलेले आहेत, 1 टीस्पून काळं मीठ आणि चवीनुसार आपलं रेग्युलर मीठ घालून घ्यायचं. 1 टीस्पून ओवा, 1 टीस्पून बडीशोप. बडीशोपमुळे या नाश्त्याला चवही येते आणि ओवा आणि बडीशोप असल्यामुळं हे दोन्ही जिन्नस घालायचे आणि हिंग देखील घालून घेतलेलं आहे, ते घालणं आवश्यक आहे. सगळ्यात आधी मी बनवते पकोडे. यासाठी मी घेतलेला आहे आप्पे पॅन. तो खूप पातळ आहे म्हणून मी तवा ठेवला खाली आणि तव्यावर तो ठेवलेला आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे तर आपले कडधान्याचे पकोडे किंवा कडधान्याचे भजे.
ज्या पद्धतीनं तेलामध्ये हाताने भजी सोडतो तसेही घातले चालतात आणि चमच्याने घातल्यासही चालतील.
हे पकोडे कडधान्याचे असल्यामुळे अतिशय पौष्टिक आहेत, शिवाय ते कमी तेलामध्ये आहेत म्हणून अजूनच त्यांची पौष्टिकता वाढते. आता हे पकोडे तळतात, आपण त्याला झाकून ठेवूयात. आणि आता आपण याच बॅटरपासून दुसरा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेले आहे एक ताट, त्याला तेलाने ग्रीस केलेला आहे. जे कडधान्याचं बॅटर आहे ते घेतलं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला थोडंसं पातळ केलेलं आहे. आता हे पातळ झालेलं बॅटर थोडंसं जास्त होतं म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं
आणि या बॅटरमध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे थोडंसं पातळ बनवून घ्यायचं. व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा पद्धतीनं
ओतून घ्यायचं. सगळं एक समान झालं की त्यावर थोडीशी लाल तिखटाची पूड घालून घ्यायची आणि थोडेसे तीळ घालायचे. उकडीच्या नाश्त्यामध्ये तिळाची चव खूप छान लागते, विशेषतः मला ती आवडते म्हणून मी जास्त तीळ घालून घेतलेले आहेत.
आणि आता यावर आपल्याला घालून घ्यायची थोडीशी कोथिंबीर. थोडा वेळ ही प्लेट बाजूला ठेवते आणि इकडे पकोडे काय म्हणतात आपले हे पाहूयात. पकोडेही चांगले तळलेले आहेत. खूप कमी तेलातील पकोडे हे उलथून घ्यायचे चमच्याने या पद्धतीनं. उलथत नसतील तर थोडा वेळ अजून होऊ द्यायचे, पण लगेच निघतात. हे पकोडे आपले झालेले आहेत. खूप मस्त हेल्दी पकोडे आहेत, कडधान्याचे आहेत आणि कमी तेलातले आहेत, त्यामुळं अतिशय पौष्टिक आहेत.
दोन्ही बाजूने खमंग असे भाजून घ्यायचे.
बनलेले आहेत आपले कमी तेलातील कडधान्याचे पकोडे. आणि आपला पुढचा नाश्ता आहे ज्याची प्लेट आपण आधीच लावून ठेवलेली होती आणि कढईमध्ये मी पाणीही उकळत ठेवलेलं होतं, तेही उकळलेलं आहे. एक स्टँड ठेवायचा कढईमध्ये, हे ताट कढईमध्ये कडधान्याच्या बॅटरचं ताट ठेवायचं. 7 ते 8 मिनिटं स्टीम होऊ द्यायचं. 7 ते 8 मिनिटांनी एक स्टिक घ्यायची किंवा चाकू घ्यायचा, त्यामध्ये टोचून पाहायचा. चाकूला किंवा स्टिकला काहीही चिकट न लागल्यास आपला हा नाश्ता चांगला स्टीम झालेला आहे असं समजायचं. खाली थंड होऊ द्यायचा आणि थंड झाल्यास त्याच्या हव्या त्या आकारामध्ये आपण या पद्धतीने वड्या पाडून घ्यायच्या. ज्यांना हा नाश्ता असाच खायला आवडेल त्यांनी असाच खायचा, किंवा तुम्हाला थोडंसं तेल घालून फ्राय करायचं असल्यास तसंही करू शकता. यासोबत आपण केचप, पुदिन्याची चटणी, नारळाची चटणी, डाळव्याची चटणी या नाश्त्यासोबत ही अशी कोणतीही चटणी घेता येईल, किंवा काही नसल्यास केचप असतंच की आपल्याकडे. आणि हाही नाश्ता आपला बनवून झालेला आहे. पुढचा नाश्ता कोणता आहे हे पाहूया. या ठिकाणी मी कणकेचा एक गोळा घेतलेला आहे. कणिक मळत असताना मी यामध्ये थोडंसं काळ्या मिऱ्यांची पूड घातलेली होती आणि एक चमचा तूप घातलेलं होतं. आपण तेलही घालू शकता. आणि एका गोळ्याची चपाती बनवून घेतलेली आहे. आता या चपातीवर आपल्याला जे काही आपल्या कडधान्याचं बॅटर आहे ते टाकून घ्यायचं आणि पसरवून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचा रोल बनवून घ्यायचा. आणि तुम्ही अजूनही Satvik pakwann चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळतील आणि व्हिडिओ पाहायला मिळतील.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईकच्या थंबवर क्लिक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स टाका. या ठिकाणी मी 2 रोल बनवून घेतलेले आहेत, ते स्टीम करण्यासाठी ठेवून देते. कढईमध्ये आधीच पाणी ठेवलेलं होतं मी, उकळलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये आपण ही चाळणी ठेवूया आणि हे रोल 8 ते 10 मिनिटासाठी उकडून घेते. या ठिकाणी 8 मिनिटे झालेली आहेत, तर पाहूयात हे रोलही 8 मिनिटामध्ये चांगले उकडलेले आहेत. यावर मी उथळ परात झाकली होती, त्यामुळे ते खाली दबल्या गेले आणि यामुळे मला एक धडा मिळाला की या अशा ठिकाणी खोलगट परात वापरावी. आणि आता थंड झाल्यास आपण याच्या छोट्या छोट्या वड्या पाडून घेऊ. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण पकोडे केले त्यासाठी खूपच कमी तेलाचा उपयोग केलेला आहे आणि जे काही दुसरा नाश्ता केला
तोही बिना तेलाचाच आहे. आणि आता ह्या वड्या देखील आपल्याला तशाच खाता येतात, पण मी याला थोड्याशा तेलामध्ये क्रिस्पी बनवून घेते.
त्यासाठी एक पॅन ठेवायचा गॅसवर, त्यामध्ये घालायचं तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी तडतडू द्यायची आणि कढीपत्त्याचा यामध्ये स्मेल खूपच मस्त लागणार म्हणून कढीपत्त्याची पानं घालायची. हे चांगलं तळून घ्यायचं.
हा नाश्ता आपण मुलांच्या डब्यासाठी देखील देऊ शकतो.
कढीपत्ता छान तळलेला आहे. यामध्ये आता घालते वड्या. या वड्या घातल्यास आपण थोडंसं लाल तिखट पावडर याहून घातलेलं आहे. चाट मसालाही घालू शकता, म्हणजे त्या चटपटीत होतील. पण चटपटीत खाण्यापेक्षा हेल्दी खाणं हे केव्हाही चांगलंच. आता या 3 ते 4 मिनिटासाठी चांगल्या आपण अशा पद्धतीनं हलवत क्रिस्पी होऊ द्यायच्या. आणि या ठिकाणी तयार आहे माझा हेल्दी हेल्दी नाश्ता. आणि तुम्हीही बनवा, खा, खाऊ घाला आणि कसा झाला होता हा नाश्ता ते कमेंट्स बॉक्समध्ये टाका. पुन्हा भेटूयात नवीन व्यंजनसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तेवढ्या वेळासाठी बाय बाय. ओम शांती.
सात्विक आणि हेल्दी खायचं, स्वस्थ राहायचं आणि Satvik pakwann चॅनल नक्कीच पाहायचं.